वाना आपला चालला. पहिला पदर घेऊन एक जो जिथं आपला पहिला टोक मारा.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
नमस्कार मंडळी, तर मी गणेश कोळी. तुम्ही भरपूर लोकांच्या आपल्या रिक्वायरमेंट होत्या, भरपूर लोकांच्या इच्छा होत्या की तुम्ही एवढा मावरा नुसता दाखवता, एकदा तो वाना आहे ना, माझ्या मागं बघू शकता वाना, तो एकदा वाना कसा लावतात, तो पुरतात कसा वाना, त्याला कशी मेहनत असते ना ती दाखव. कारण नेहमी आपण मावरा दाखवतो. आज या व्हिडिओमध्ये एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, फक्त वाना पुरण्याचा, वाना कसा लावतात, त्याची डगरं कशी लावतात, एटी कशी पुरतात, तो आज मी व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ नक्कीच आवडेल, कारण मेहनत सुद्धा दिसली पाहिजे. नुसता तुम्हाला मावरा दिसता, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेहनत दिसेल की वाना लावायला मेहनत काय असतं. तेव्हा आता वानाकरी उतरायला सुरुवात केली. वानाकरी हे बघ, काकांचं वय भरपूर आहे, म्हणजे सत्तर एक वय आहे, तरी ते वानाला कॅप्टन, आपले कॅप्टन वाना आपला चालला. आता वाना आपण टाकताना पहिला दाखवू, वाना टाकताना कसा ते दाखवू. हे काका, काका वय किती असेल तुमचं आता? त्रेसष्ट. त्रेसष्ट वर्ष आहे, पण बघा ते भरपूर वर्ष आलं वाना मारताना, जाम अनुभव आहे. तेव्हा आता या पदर काढायला सुरुवात केली एक साईडचे, सूरजने पदर काढलाय. पहिला पदर घेऊन एक जो जिथं आपला पहिला टोक मारायचा आहे, म्हणजे पदर मारायचा आहे ना एक कोपऱ्यातला, तो पहिला पदर घेऊन जा चालत आपण. नंतर असा असा पूर्ण वाना सोडत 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 तसा जिथं पदर दुसरा लावायचा आहे तिकडं घेऊन जाऊ.
बघा एक साईडनं आता पूर्ण वाना सोडतात, एक साईडनं सुरू आता पदर घेऊन चाललाय. बघा इकडे एक पदर आपण इकडे आणलाय. हे बघा हा इथं पदर मराठी फुटा मारलेला आहे, खून बनवलेला आहे आणि असा ती येते. समोर बघू शकताय असा वाना सोडत सोडत आलो ना आपण, तो तसा तिकडनं त्या कोपऱ्याला म्हणजे तिथं तुम्हाला कोपरा दिसत असेल दगडांचा, त्या कोपऱ्याला तिथं आपण घेऊन सगळ्या काठ्या काढल्या. पण इथं काठ्या लावणं जरा चॅलेंज आहे. आता एक साईडचा आपण तो वाणा टाकीत आलो, तिथे समोर डगरा बघू शकता तुम्ही कशी डगरा लावायचं काम चालू आहे. तर नशीब ही आपली जुनी एकटी आहे डगरांची, म्हणून तिथे डगरा पण आपला बाजूलाच भेटली आहे, नाहीतर एवढी डगरा तिकडनं वरनं पावलं लागते सुकवशी.
वावच लागेल.
ती एकटी आहे त्याच्यामुळे ठीक आहे.
एकदा येती झालेल्याच आहे.
ते साईडला आता काकूस पुढं पुढं वाणा घेऊन चाललाय. बघा एक साईडशी मस्त त्या त्या पण इकडची लेपीत लेपीत चाललाय. त्या त्या डायरेक्ट क्लिअर करते यांची, हा वरचा आपण हे करते. तिथं आपण पदर लावलाय. इकडं दगडा बघू शकता तुम्ही कशी लावली, एटीवाशी दगडा लावली ती. आता त्याच्या वरचा जो मांस आहे पारा आहे तो पण एकत्र घेऊन दगडा लावावा लागते त्याला पण. जो असा पूर्ण ही दगडा लावली बघू शकता मेहनत. आता विचार करू शकता तुम्ही, विचार करू शकता की ही अशी दगडा लावायला किती मेहनत लागत असेल. ग्लोव्स वगैरे घातलेत का त्या दगडांना कालवं दिलेत, कुबरी दिली, हात शाप फाटतात त्याच्यामुळे ग्लोव्स घातले. ही अशी मेहनत आहे. नुसता वाना आपण नेहमी वानाची मच्छी बघतो, पण वानाची मच्छी नुसती नसते. वानाच्या मच्छीला ही जी मेहनत आहे ना, वाना पुराला, दगडा लावायला, एटी पुराला, वाना उभराला जाम मेहनत आहे. बघत राहा, तुम्हाला अजून जे काय दाखवता येईल, जी काय मेहनत लागते ती काय दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. इकडे सूरज आहे समोर बघताय, जसा पाणी खाली चाललंय तसा सूरज दगडा लावीत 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 चाललाय. इथपर्यंत पाणी आलं आणि इथपर्यंत दगडा लावायचं काम केलंय.
तर बघताय समोर इथपर्यंत आपण अशी ही दगडा लावली. काकूस ॲक्च्युली ते वरचा फरा फरवड डगरा देण्यात आला आहे आणि इथून पुरं आता जतेच तिथं समोर दिसतंय आपल्याला, इथून पुरं चिखल आहे. त्याच्यामध्ये चिखलांशी लेपीत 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 जाईल तो चिखल आहे तिथं. तिथे दगड लावायची आपल्या गरज नाही पडायची, डायरेक्ट चिखलांशी लेपायला भेटेल पूर्ण. तिथपर्यंत ते काकाचं दिसणं उडी दिसते आपली, तिथपर्यंत चिखल आहे. मग चिखलात पूर्ण लेपायला लागेल, नंतर तिकडं परत वरती दगडा द्यायला लागतं. वाहना, एक वाहना म्हणजे भरपूर गोष्टी येतात त्याच्यामागं. तो वाना पहिला प्रिपेअर करण्यापासून तो वाना लेपायला लागतं व्यवस्थित, दगडा द्यावं लागतं अशी, ते काठ्या मारायला लागतात आणि तो वाना पुरायला लागतं चिखलान, वरनं लेपायला लागतं, परत तो पाण्यावर बरोबर उचलायला लागतं, नंतर पाणी सुकल तर मावरा टिप्पाचा काय जोराचा, ती पुढची गोष्ट झाली. त्याच्या आधी ही एवढी मेहनत आहे. आता इथं चिखल आहे खाली, तर चिखलाला येटी पुरते बघा जतेश, किती बाय मारायला लागते रातमध्ये. एक तो पुरत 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 चाललेली का आता येटी उपटायला नको, कारण लाटा जास्त आहेत. बघू शकता समोर लाटा भरपूर येतात आणि वाराची दिशा आहे, पेटी उपटायला नको म्हणून ते पुरत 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 चाललाय तो. तो समोर आपला बघू शकताय टाकलाय वाना, तिकडं त्या साईडला पदर नेलाय त्याचा.
कसा आमचा पोऱ्या काम करतय.
स्वतः मी असं वाण मारतो, काय मावरा नाही, मावराला ते लई मेहनत आहे वाहनाची.
एक तर जुडिओची बुट्टा पैसा वसूल झालेला आहे तीनशे रुपये. जुडिओवाला आता शोध घेणार मी बेलपाडकरचा.
बघा तुमची कुठं आम्ही काय डगरान बिगरान
दगरा बिगरा चिखला बिकला घालतो काचा बिचांशी.
समोर बघताय आता तिथे जतेश लेपतय, असा असा पूर्ण वाणा दिसत असेल आपला, मोठाच्या मोठा वाणा टाकलाय आणि नाकवा येऊन बसलाय. नाकवा सगळ्या काळ्या टाकल्या, वाणा टाकला, लेपला वाणा अर्धा येऊन बसलाय. नाखवा जर सांगला ना दोन तीन ऑपरेशन झाले. पाय बघा, पाय कसा सुजलेला असतं, पायाचं ऑपरेशन झालेलं आहे. कारण असंच हे काय डगरान बिगरान लागून. आता आपण येवाचा कधी सकाळच्या रातचे कधीला अकराला ना, आता रातचे आपण अकरा वाजता उभराला येऊ ना, अकराचा पाणी असेल काहीतरी त्याच्या अंदाजानुसार अकरा वाजता येऊ. त्याच्यानंतरची जी व्हिडिओ असणार आहे ती मी मावऱ्याची टाकली, ही सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी याच्यासाठी बनवली. तर भरपूर लोक आपल्याला सांगतात की नुसता मावरा मावरा मावरा, मावऱ्याच्या मागं जी मेहनत असते ना ती दाखवायची होती आणि तीच या व्हिडिओमध्ये दाखवली. हे बघ कसा वरचा जो फरा आहे ना तो असा तरता दाबून ठेवतात जेणेकरून रात्री उचलताना तो पटक्यान उचलला पाहिजे. आता इथं सगळी डगरा द्यावं लागतील कारण इथं चिखल नाही, तर आता डगरात देत देत जायचं. हे बघ, इथं काठ्या मारायला भेटत नाही, मग पारही ना काठ्या उभ्या करायला लागतात, पर्याय नाही. तरी पण आतमध्ये जाय नाही काठी, कारण ते आतमध्ये दगड आहे सगळा. पारही पण भारी आहे ती, कसली आहे. आपला वाना हे बघ, काठ्या अशा काठ्यांना असं दोर बांधलाय का आता काठ्या इथं खडक आहे ना सगळा दगड आहे, त्याच्यामुळं काठ्या बसत नाही, आतमध्ये जात नाही, त्याच्यामुळे त्यांना दोर दिलं असं काठ्यांना, जेणेकरून त्या आडव्या नाही व्हाव्या म्हणून दोर दिलं. इथं चिखल पण नाही त्याच्यामुळं दगडा दिली. तर एक साईडला पारं आहे मोठी, ते पारं ना काठ्या बसवत बसवत चालत. मंडळी बघितली असेल ही आजची व्हिडिओ, ही स्पेशल व्हिडिओ मी बनवली, चिखोल ही स्पेशल व्हिडिओ बनवली कारण लोकांना समजला पाहिजे मावरा नुसता भेटत नसतं, त्याच्यामागं खूप मेहनत असते. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडली असेल, कारण ही आपल्या सबस्क्रायबर लोकांची, व्ह्युअर्स लोकांची रिक्वायरमेंट होती की तो नक्की वाणा कसा पुरतात, लावतात वाणा कसा ते दाखव. तर ही व्हिडिओ बघितली असेल, आवडली असेल लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण वाणाचे म्हणजे मच्छीच्या, आता याच्यानंतर आपण बघू मच्छीचा धमाका.